30 तारखेला सगळं ठरलं, काहीही होऊ शकतं त्याचं काय.
ह्या उमेदवाराला जर वंचितनं पाठिंबा देऊ केला तर?
ते पुढं बघा काय काय होतंय. एवढे जरी एक आले ना, त्याला मतदान मोजायला सुद्धा कटाळा येईन त्यांचं, नको म्हणते मोजायचे झालं तो. त्यांनी मला हलक्यात घेतलं होतं, पुन्हा ती चूक करू नका, राजकारणात बी मला हलक्यात घेऊ नका.
अद्यापही महाविकास आघाडीचं जागा वाटप ठरलं नाही. त्यामुळे अल्टिमेटम वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीला दिला आहे. तसेच अन्य संघटनाबरोबर चर्चा करणार असल्याचं आंबेडकरांनी सांगितलं आहे. दुसरीकडे मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार उभे करण्याबाबत विधान केलं आहे. त्यामुळे लोकसभेत आंबेडकर आणि जरांगे पाटील आघाडी करणार का अशी चर्चा रंगली आहे. महाविकास आघाडीनं 4 जागांचा प्रस्ताव वंचित बहुजन आघाडीला दिला आहे, पण तो प्रकाश आंबेडकर यांनी नाकारला. 26 मार्चला भूमिका जाहीर करणार असल्याचं आंबेडकरांनी सांगितलं. तर प्रत्येक लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार उभे करण्याचा निर्णय 30 मार्चला घेऊ असं जरांगे पाटलांनी सांगितलं. याच पार्श्वभूमीवर आंबेडकरांशी आघाडी करणार का या प्रश्नावर जरांगे पाटलांनी उत्तर दिलं आहे. जरांगे पाटील म्हणाले, 30 तारखेला आमचा निर्णय कळवू. राजकारणात काहीही होऊ शकतं. निवडणूक लढायची की नाही, उमेदवार द्यायचा की नाही हे मराठा समाज 30 तारखेपर्यंत कळवेल. त्यानंतर आणखीन पत्ते पलटणार आहे. आताच काही उघडं करायचं नाही. मराठा, मुस्लिम, धनगर समाजाला आरक्षण सरकार देईना, दलित बांधवांच्या मागण्या सरकार पूर्ण करत नाही. हे सगळे समाज एकत्र आले तर मतदान मोजणाऱ्यांना कंटाळा येईल.
आणि मला म्हणतो.
पण सरकारनं मला आंदोलनात हलक्यात घेतलं होतं, आता राजकारणात सुद्धा हलक्यात घेऊन चूक करू नये असा इशारा देत जरांगे पाटलांनी पत्ते खुले केले नाहीत. जरांगे पाटील आणि प्रकाश आंबेडकर यांच्यात आघाडी व्हावी का? तुमचं मत नक्की कळवा. जरांगे पाटील आणि प्रकाश आंबेडकर यांच्यात आघाडी होईल की नाही हे येत्या 30 तारखेलाच कळेल. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.